नमस्कार, मी prapti redkar, म्हणजेच कलर्स मराठी या वाहिनीवरील Kavyanjali या मालिकेतील तुमची लाडकी अंजली. इट्स मज्जाच्या माय फोन या सेगमेंटमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. इंस्टाग्राम वॉलपेपर असं काही खास नाही. आता न्यू इयर होतं म्हणून मी ते क्रिसमस ट्रीचं ठेवलंय. That's it. ते लॉक स्क्रीन वॉलपेपर दोन्ही तेच हम्म, असेल इमोजीमध्ये. एक सेकंड. Heart, very cute. आमच्या इथे आमच्या सेटवर ॲक्च्युली खूप डॉग्स आहेत, तर मी येता जाता सकाळ संध्याकाळ त्यांचे असे आडवे तिडवे फोटोज काढत असते. अ, हो आहेत. आता हे हा व्हिडिओ बघून कोणी चोरू नका पैसे माझे, पाचशे रुपये आहेत. एक सेकंड, हे सांगायचं आहे की नाही? अं, पियुष दादा, विश विशू विश्वजीत. लास्ट कॉल अगं तूच केला होतास. <laughs> अम, माझे मॉम डॅड आणि नानी. आपण बघूयात. एक सेकंड. मी ॲक्च्युली हे जे अ, हे जे फॅशन इन्स्टा वगैरे असतात ना, जे छान छान कपडे घालतात किंवा अम, साड्या सेल करतात किंवा असे वगैरे प्रकार असतात जे, त्यांचे इंस्टाग्राम अकाउंट जास्त स्टॉक करते. अदरवाईज मी हार्दिक पांड्या आणि विजय देवराकोंडाचा पण इंस्टाग्राम स्टॉक करत असते, कारण there was a rumour की विजय देवराकोंडाचं एंगेजमेंट होणार आहे आणि माझं पुन्हा हार्ट ब्रेक होणार आहे, तर अ, म्हणून स्टॉक करावं लागतं. <laughs> नाही, माझा फोन मी मीच ठेवणार. हां, जर त्याच्याकडे फिफ्टीन प्रो मॅक्स वगैरे असेल तर मग मी करेन अम, विजय देवराकोंडासोबत. तुम्ही प्रँक करायला मलाच सांगता. बरं, मी करते. माझ्या बेस्ट फ्रेंडला प्रँक कर अ, सोबत करते, बट I think ती ऑफिसला असू शकते. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, माझी जी लहान बहीण दाखवली आहे अश्विनी दिवेकर, तिला मी तिचं नाव आशू बेबी म्हणून सेव्ह केलं. एक सेकंड.
हॅलो.
हॅलो.
हा.
आशू, ऐक ना.
काय झालं? अरे काय झालं? हॅलो. अरे बेंचीत पोटात गोळा झाला.
आशू.
बोल, काय झालं?
आशू,
अरे बोल तर, बोलशील तर कळेल मला काय झालं, बोल तर.
मला तुला खूप इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची आहे.
बोल.
तू रागवणार नाहीयेस ना?
नाही रागवणार, बोल.
<coughs>
रडू नको, शांत हो, शांत हो. काय झालं बोल, रडू नको, शांत हो. शांत हो आणि सांग काय झालं. हॅलो.
मला तुला
बोल, तुला शपथ आहे माझी, शांत हो आणि सांग.
मला तुला सांगायचंय की हा एक प्रँक कॉल होता.
हॅलो. माझी गांड फाटली.
<laughs>
झोपलेली मी चांगली यार चुलतीया. माझी झोपच उडवून टाकली. मी घाबरली, काय झालं आता तुझ्याबरोबर.
अगं माझा इट्स मज्जाचा इंटरव्ह्यू चालू आहे आणि तुला
अरे यार, सॉरी.
प्रँक कॉल केला.
अरे यार, मी काय येडी आहे रे तू.
आता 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 माझा हक्काचा माणूस म्हणजे तूच आहेस ना, तुलाच करणार ना मी कॉल.
झोपलेली मी. अगं पण ब- मला म्हणजे झोपच उडवून टाकलीस तू.
<laughs>
सिरियसली यार, पागल आहे. चल.
Sorry baby, I love you.
नाही, ठीक आहे, चल बाय.
काय
हम्म.
काय बरं.
अरे नाही मी
आणि फोन माईक मध्ये म्हणजे माईकवर ऐकायला आला सगळं? तू सुवर्ण शब्द बोललीस.
अरे मी माझं असं मला काय कळलंच नाही यार, मी वेडी.
But but yes but guys, तुम्ही तुम्हाला सांगते, I genuinely love this girl, कारण ही इतकी काळजी करते ना, मी फक्त सकाळ संध्याकाळी हिला कॉल करत असते शूट नसल्यावर. Thank you so much baby, I love you and sorry.
I love you too, bye bye.
<laughs> God, ती म्हणजे मी तिला फक्त इतकंच सांगितलं ना की आशू एक मला बोलायचं जरा, तरी ती हायपर होते. म्हणजे माझ्या रिलेटेड काही गोष्ट असेल ना तर तिला खूप टेन्शन येतं. घरी पोचल्यावर पण तिला कंपल्सरी मी टेक्स्ट करणार की मी पोचले, मी जेवले, हे ते. She is my best friend. I hope तुम्ही ही व्हिडिओ खूप एन्जॉय केली आहे. So yes, this was my my phone segment. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.